नमस्कार, माझे नाव निलेश लांडगे, मी चंद्रपूर इथून आलो आहे. ही आज माझी 6वी चक्कर आहे. याआधी मी हॉस्पिटलमध्ये उपचार करत होतो, तर माझं झालं आहे दोनदा ऑपरेशन, पण ते ऑपरेशन माझं काही सक्सेस झालं नाही. मग खूप त्रास होता. मी 1.5 महिना बेडवर असा पडून होतो, असा निश्चित एक म्हणजे अशी बॉडी उठणं, चालणं, बसणं सगळं बंद होतं. माझ्या मिसेसला माहिती पडली, हां, तर कान्होलीबारा म्हणून गाव आहे, हां, विघ्नहर्ता रुग्णसेवा कान्होलीबारा इथे तिला माहिती पडलं.
बारा. विघ्नहर्ता रुग्ण पवार सरांकडे.
सुरुवातीला मी झोपून आलो ॲम्ब्युलन्समध्ये. ॲम्ब्युलन्समध्ये झोपून आल्यानंतर मला औषधी वगैरे देण्यात आली, मला चेक करण्यात आलं. त्यानंतर मग डॉक्टर साहेबाशी माझं बोलणं झालं, त्यांचं बोलणं मला पटलं अगदी. तर त्यांनी मला आश्वासन दिलं, तुम्ही आता झोपून आले, तुम्ही दुसऱ्या वेळेस याल तर तुम्ही बसून येणार. इथनं गेलो घरी, मी 2-4 दिवस औषधी सेवन केली, औषधी खाल्ली, तर मी 5व्या दिवशी स्वतः उठून बसलो.
अच्छा.
औषधी खाल्ल्यामुळे मी जे हॉस्पिटलची औषधी खाल्ली त्याच्यानं मला काहीच फायदा नव्हता होत. मी मेडिसिन बंद करून दिली. 4 दिवस औषधी खाल्ल्यानंतर 5व्या दिवशी मी स्वतः उठून बसलो आणि नेक्स्ट स्टेप आलो, त्यावेळेस मी मग ते बसून आलो. त्यांना म्हटलं आता मी बसून आलो, मी तेवढं चालू शकत नाही, आता मी चालत आलो.
आता तुम्ही चालत आले. आता भाऊ, तुमची तब्येत बढिया आहे?
हो, आता एकदम स्ट्रॉंग आहो मी, आता मी चालू शकतो बढिया बिंदास.